पुढला प्रश्न आहे WORD CHAIN. कोणता? Word chain. What is mean by word chain? हां, वर्ड मीन्स शब्द, चेन मीन्स साखळी. WORD CHAIN means शब्द साखळी. गाण्याच्या भेंड्या खेळतो का नाही? सा रे ग म प ध नि सा. सा म्हणले की त्यानं सा पासून म्हणायचं, पण त्याच्यावर प येणार, प पासून. हां, पॉईंटवर आला की लगे शेवटचा शब्द कोणता आहे तिच्यावर आहे. WORD CHAIN ध्यानामध्ये ठेवायचं. पण काय माहिती आहे, आता WORD CHAIN बनवा म्हणलो मी, मुलींच्या नावाची WORD CHAIN, त्याच्यामध्ये काय राम, महेश, हा हा मुलींचे नाव म्हणलं तर मुलींचे नाव यावं लागते. मुलांची WORD CHAIN बनवा म्हणलो, मुलांच्या नावाची WORD CHAIN. Sita, ताये, इकत करी, येते का असं? नाही. तसं इंग्रजीमध्ये काय आहे, WORD CHAIN बनवत असताना प्रश्नपत्रिकेमध्ये नाऊन, वर्ब याच्यावर जास्त भर दिला जातो. कशावर? नाऊन, वर्ब, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब त्याच्या मनावर. परंतु आतापर्यंत नाऊन आणि वर्बवर जास्त आले, आणि जर सर्वात जास्त जर आला असेल तर कशावर आले? वर्बवर आले. प्रश्नपत्रिकेमध्ये काय येणार इथं? Question, complete the following word chain. Complete the following word chain of verbs कशामध्ये गेले याला? Single inverted comma. हे जुट्ट्याने वाऱ्यानं वरी चाललेला ना, मग पळत जाता मागे चढलेलं. Complete verbs. Complete the following word chain of verbs. Verb म्हणजे क्रियापद. याचे आपल्याला काय करायचे आहे? WORD CHAIN तयार करायचे. मुलांची फॉर एक्झाम्पल मुलांची काय केलो? महेश, शुभम, मंथन, नाना. हा, मुलांची शांताबाई, एकत करे है का नाही? पुन्हा रिवाना, नानी, नाना तिकडे आलता, तिकडे नानी. झालं असं. मग ऍड 4 वर्ड्स. तुम्हाला एवढं जरी परीक्षेमध्ये पडलं तरी तुम्हाला कळावं लागतंय, तरी पण ह्याच्यामध्ये दिलंय ऍड 4 वर्ड्स. त्यामध्ये काय ऍड करा? ऍड मीन्स मिसळणे. 4 words each beginning with the last letter of the previous word. दिलेल्या शब्दामधलं जे लास्टचा शब्द आहे का नाही त्याच्यापासून बिगिनिंग सुरुवात करायची आहे तुम्हाला. आता इथं दिलंय ग्रो. याच्यामध्ये काय दिलंय? Grow, GROW, grow. आता शेवटी काय आहे रे या शब्दाच्या? डब्ल्यू. मग डब्ल्यू पासून काय होणार शब्द वर्ब? हा, write, WRITE, write. पुन्हा ई आला, ए पासून काय होणार? इट. पुन्हा शब्द किती बनवायचे आपल्याला? 4. 1 2 झाले. हा हा, टेल. पुढला शब्द सांगा. हा, learn, LEARN, learn. त्याने किती म्हणलंय? 1 2 3 4. आपण एक एक्स्ट्रा लिहायचं. नो झंझट नो झंझट, फटाफट चटाचट. त्याला जर कन्फ्युज झालं एखादी वाढलं तर अजून काय पटमणी मार्क देते पुढल्या प्रश्नामध्ये कुठल्या तर, आहे का नाही? लेकरू घाग आहे म्हणून. हा, एन नाही, एन नोज लिहू का? नोज मारलो बघ मग कळेल. नोज म्हणल्यावर हा म्हणल्यावर नोज म्हणजे नाक येत आहे, नाकानं काम करता का घेता? स्मेल. ते स्मेल झालं, नोज नाऊन झालं. Neglect, good. Neglect, good. Neglect झालं. नंतर next number 1, number 2, play, PLAY, play पासून WORD CHAIN बनवा.
वाय. चला, शेवटी वाय आला. हा, yawn, YAWN, yawn. Last.
Notice.
Notice, NOTIC, notice. चला नोटीस. ये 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 ये, चला ये, सांगा लवकर लवकर. ये आलं ये. इथे इट घेऊ शकता, पण आपणाला डबल घ्यायचं नाही तर का बर? तेच ते शब्द तिथेच गुरमळायचं नाही, न्यू शब्द वाढवायचं, व्होकॅबलरी. हा, ई. चला इट घ्या, EAT it. चला नेक्स्ट टी.
टिअर.
हा, टीआर. टीआर म्हणजे टार टार फाडणे. कसं फाडतो दुसऱ्याला आपण? कागद फाडतो आपण दुसऱ्याला म्हणल्यावर त्यानं फाडते आधी. टीआर. चला आर.
Run.
हा, रन, RUN, run. चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3. किती येणार आहे प्रश्न? 2. किती येणार प्रश्न हे? 2. आणि किती मार्काला? किती मार्काला? प्रश्न 1 किंवा 2. प्रश्न 1 किंवा 2 येतात, परंतु 2 मार्काला फिक्स येतात. इथं 2 मार्काला 1 आलंय. कसला आहे? लँग्वेज स्टडी म्हणजे आहे का नाही? अरे तुला बोलायचं फिरायचं कळते का नाही म्हणतात का नाही? तसल्या विद्यार्थ्यासाठी लँग्वेज स्टडी, म्हणजे ज्याला काहीच कळत नाही त्याला हा आहे सोपी. बघा एवढे 4 शब्द लिहिल्यावर 2 मार्क म्हणजे एका शब्दाला अर्धा मार्क आहे. प्रश्न 2 जर आले तर 2 लिहा, 1 आलं तर मग असे 4 पद्धतीने 4 शब्द लिहायचं. नंतर घ्या कट, CUT cut. चला नेक्स्ट टी. हा, told, TOLD told. Next D, Draw, DRAW draw.
Draw. Win.
हा, Win, WIN win.
Win.
Note, NOT note म्हणजे हा लिहून ठेवणे. नोट, नोट करून ठेवा बरं, नोट करून ठेवा. सर माझ्याकडे मशीन नाही म्हणले का नाही? अबे येड्या, लिहून ठेव. नोट म्हणजे लिहून ठेवणे. चला question number 4, teach, TEACH teach. चला नेक्स्ट. हा, हिट, HIT hit. चला नेक्स्ट. काय आलं पल्लवी? काय आलं?
Take.
Take, TAK take.
अशा पद्धती जर लिहिलो तर तुम्हाला आउट ऑफ मार्क 100% गॅरंटी के साथ काय पडणार. आता इथे काय करायचे आपणाला? Complete the following word chain of noun. आता काय करायचे आपणाला? नाऊनची WORD CHAIN बनवायची आहे. Complete the following word chain of noun. Noun म्हणजे नाम, नाम म्हणजे कशाचंही नाव. डोळ्याला जे दिसतंय ते काय नाव आहेत. कानाला जे ऐकवते ते काय, जे होते ते काय, जे स्पर्श होते ते काय, काय जे श्वास घेतात ते काय, सर्वच नाव नाही. आपले जे इंद्रिय आहेत ते सर्व ज्याला जाणीव होते ते सर्व नाव नाहीत. आता काय होऊ आवाज, साऊंड काय नाव नाही. कशाचा आवाज येईल? पीकचा, पीक नाव नाही, आहे का नाही? आता नाऊन. आता complete the following word chain of noun. Number 5 काय झाली आपली? कोणती नाऊनची चालू झाली आता word chain? Noun. CAT cat. Cat काय नाऊन. लास्टला काय आलं? टी. टी पासून काय होणार? टायगर. शेवटी काय? आर. आर पासून काय होणार? रॅट. रॅट पासून काय होणार? टी. टीचा शब्द झाला. टी पासून काय करणार आपण? हा, ट्री. चला ट्री. रस्त्याने लावलेल्या झाडाला हात लावू नका, पडलेला असेल तर त्याला हाताने व्यवस्थित करा. ट्री. ए पासून काय झालं? हा, एडपट, सॉरी एलिफंट. एडपट कोण म्हणले ते? कोण म्हणलं रे? ह्याने म्हणले काय एडपट? मग कोण म्हणलं? मग मीच म्हणलो बे. Number 6. Book, BOOK book. शेवटी काय आलं? हा, गोट रे गोट गोट. पडाबा तुला मार्क आहे. काईट. शेवटी काय आलं? ए. ए आल्यानंतर काय येणार? हा हा, एक एक. श्रावण महिन्यात नाव काढले बाबा. चला जाऊ द्या. हा हा, गर्ला, GIRL गर्ला, लाडकी बहीण योजनेत. हा चला यल. हाव का तुम्ही? नाही अजून नाही, जाऊ द्या, बरं झालं. हा, lamp, LAMP lamp, full stop.
बोने महाराज का घेऊ द्या शब्द पुढला सांगा तुम्ही एक सांगा महाराज तुमच्या मनावर. हा बाबराव सांगा पट म्हणे. लुना येऊ लागला, लुना घ्याव, पण मी बसल्यावर पळावं लागतं त्यानं. तिथंच कोती चाला मला तिथंच बशी चाल. मी काय लोण्यावर बसल्या त्यांना पुढे सारखं ना. ड्रायव्हरला आला राग, सर थोडं खाली उतरा म्हणलं, मारलं की तिकडेच गेलं पळून. मला काय, मी चलत आलो. हा चला, लोणा झालं का? काय घेऊ द्या सांगा, सांग मोरे. हा हे डॉग दिसलेले इथे पुढे, dog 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 dog. चला next goat, GOAT goat. Next
Temple.
goat temple, temple म्हणजे मंदिर, टेम्पल LE.
Ear.
हा ये ग काय इयर, हा EAR year.
Ear.
चला आर
Rose.
रोज का दररोज गट.
Rose.
कळालं काय समजलं तुम्हाला आज? क्वेश्चन पेपरमध्ये WORD CHAIN 2 मार्काला प्रश्न विचारला जातो, त्याच्यामध्ये एक किंवा 2 प्रश्न विचारले जाते, नाही तर एकाच प्रश्नाला 2 मार्क दिले जाते. गेल्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकच शब्द विचारलाय आणि ते किती दिले, 2 मार्क दिले. त्याच्यामध्ये आपण शिकलो नाउन WORD CHAIN आणि वर्ब WORD CHAIN. सर्वात जास्त विचारला जाणारा शब्द हा verb. Complete the following word chain of verb, म्हणजे खालील दिलेल्या वर्बचा का करा तुम्ही WORD CHAIN तयार करा. का कळालं तुम्हाला? जे परीक्षेमध्ये पहिला शब्द दिलेला राहतंय त्याच्या शेवटच्या अक्षराला पकडून एक चेन तयार करला आपण. एक दिलं पहिल्या सुरू की त्याच्यामध्ये असं पुढे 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 जात राहते. पहिल्या सुरू दिली मोकळा आहे, हे करायला येते का तसं. आता बघा परीक्षेमध्ये काय दिले ग्रो, त्याला पकडलो आपण डब्ल्यू, डब्ल्यू पासून काय केलं आपण राईट, राईटच्या शेवटी काय आलं ए, ए पासून शब्द केलो एट, लास्टला काय आलं टी, टी पासून काय केलो टेल, लास्टला काय आलं एल, एल पासून काय केलं लर्न, शेवटी काय आलं एन, एन पासून काय केलं आपण नेग्लेक्ट. 1 मार्क पडला तुम्हाला इथे, तर काय 2 मार्क पडले तुम्हाला इथे 2 ह्या परीक्षे पत्रिकेनुसार. नंबर दुसरा शब्द घेतला आपण प्ले, शेवटी आलं वाय, वाय पासून यॉन तयार केलो, शेवटी आलं एन, एन पासून नोटीस केलो, शेवटी आलं ए, ई पासून इट केलो, शेवटी आलं टी, टी पासून टिअर केलो, टिअर शेवटी आलं आर, आणि आर पासून काय केलो रन.
Question number 3, CUT cut. Cut पासून टी आला शेवटी. शेवटी आलं टी, म्हणून तिच्यामुळे काय केलं आपण? टोल्ड. ते बघला बघ माग. हा हे टोल्डला शेवटी काय आलं? हा, गुड. असं ध्यान ठेव. स्वामी विवेकानंद वाटलं मला. आहा, एकदा स्वामी विवेकानंद महाराजाच्या खिडकीतून धडधडीत बघला ते म्हण बाहेर धडधडीत. आमचे बिरादर सर सांगायचे. आणि गुरुजीला आला राग. पहिलं गुरुजी म्हणतो ते, उठ रे उठ आणि सांग मी शिकवलो काका. विवेकानंद महाराज धडधडधड सांगले, वा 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 म्हणले. तर ह्यानं खाली बघून का करलं तर की विचारलं तर धड म्हणे सांगितलं. चांगलं वाटलं मला, विवेकानंदाचा गुरु वाटला मला थोडं थोडक्यात. हा, डी डी आलं शेवटी, डी आलं. डी पासून काय केलं आपण? ड्रॉ. शेवटी आलं डब्ल्यू. डब्ल्यू पासून स्टेप तयार केलो विन. विनच्या शेवटी आलं एन. एनच्या नंतर काय केलं आपण? Note. Question number 4, write. Write शब्द घेतलो, शेवटी आलं ई. ई पासून तयार केलो इट. शेवटी आलं इटला टी. टी पासून तयार केलो टीच. शेवटी आलं एच. एच पासून तयार केलो हिट. शेवटी आलं टी. टी पासून तयार केलो टेक. हे झाले वर्ब WORD CHAIN कसं तयार करायची. त्याच्यानंतर आपण शिकलो नाऊन. नाऊन म्हणजे नाव. मग त्याच्यामध्ये आपण एक उदाहरण घेतलं कॅट. कॅटच्या शेवटी आलं टी, टायगर झालं तयार. टायगरला आलं आर. आर पासून तयार केलो रॅट. रॅट पासून आलं टी. टी पासून झालं ट्री. शेवटी आलं ई. ई पासून झालं एलिफंट. क्वेश्चन नंबर 6 घेतलो, शब्द घेतलो आपण बुक. शेवटी आलं बुकच्या के. के पासून झालं काईट. शेवटी आलं ए. ए पासून घेतलो एग. शेवटी आलं जी. जी पासून झालं गर्ल. एल घेतलं, एल पासून झालं lamp. Question number last, DOG dog. शेवटी आलं डी. जी. जी पासून तयार केलो आपण गोट. शेवटी आलं टी. टी पासून झालं टेम्पल. शेवटी आलं ए. ए पासून झालं इयर. इयर पासून झालं आर. आर शेवटी, आणि आर पासून झालं आर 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 आबा. आता जरा थांबा. रोज. हे सर्व शब्द लिहून घ्यायचं. किती झाले? 7. आणि 7 दुने 14. SW मध्ये करून आणायचं. चला लिहा घेऊन.